विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठान संचलित विवेकानंद गणेशोत्सव मंडळ दोन हजार चोवीस यावर्षी मायक्रो प्लास्टिक जनजागृती हा विषय घेतलेला असून त्यामध्ये नकळत आपल्या शरीरामध्ये जाणारे प्लास्टिकचे कण हे वेगवेगळ्या स्वरूपात जाऊन आपल्याला शरीराला होणारा त्रास, त्यानंतर कॅन्सरसारखे भयानक रोग याची जनजागृती करण्याचा निर्धार यावेळी विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते तसेच लक्ष्मीप्रभा नर्सिंग इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षक यांचे सहकार्य लागले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर राम लाडे सर, सौ राधिका देशपांडे मॅडम, सौ भारतीताई कदम, डॉक्टर अनुष्का लाडे, सौ रोहिणी रत्नपारखी, त्याचबरोबर माननीय शुभम उपाध्ये, श्री राहुल आगाळे, श्री अशोक वाघमोडे, श्री निलेश कांबळे, डॉक्टर सतीश कदम, श्री ओंकारदादा देशपांडे, श्री कपिल पाटील, श्री गोविंद जोशी, श्री अनिल मोरे तसेच गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री संकेत पतके व उपाध्यक्ष अण्णासो गायकवाड तसेच इतर समस्त कार्यकर्ते यांनी हा देखावा दर्शवण्यास प्रयत्न केला. आपल्या परिसरातील जाहिराती व बातम्यासाठी राष्ट्रशक्ती न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. राष्ट्रशक्ती न्यूज चॅनेलसाठी प्रतिनिधी म्हणजेच पत्रकार नेमणे चालू आहे. सर्वांनी संपर्क साधा.